Ambernath हे औद्योगिक शहर असून या शहरात ज्या परिसरात केमिकल झोन तयार करण्यात आलेत त्याच केमिकल झोनच्या परिसरात नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गावांचा विस्तार वाढत असताना केमिकल झोन परिसरात वाढलेली वस्ती हीच आता डोकेदुखी ठरू लागली आहे. त्यामुळे आता वाढत्या नागरीकरणामुळे हे केमिकल झोन स्थलांतरित करण्याची मागणी देखील अंबरनाथमध्ये करण्यात येते. डोंबिवलीमध्ये केमिकल कंपनीच्या स्फोटात अनेकांनी जीव गमावल्यानंतर आता घातक केमिकल कंपन्या शहरासाठी किती डोकेदुखी ठरत आहे याचा प्रत्यय सर्वांनाच येऊ लागलाय. अंबरनाथमध्ये देखील पूर्वीपासून वडोलगाव, चिखलोली MIDC आणि मोरोली MIDC या भागात मोठ्या प्रमाणात घातक रासायनिक प्रक्रिया करणारे केमिकल कारखाने आहेत. मोरिवली गावात असलेल्या केमिकल कंपन्यांना अनेक वेळा आग लागल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. मात्र या पट्ट्यात असलेल्या केमिकल कंपन्यांचे स्थलांतरण अद्यापही झालेलं नाही. या पट्ट्यात 13 ते 14 कंपन्या ह्या घातक असून त्या कंपन्यांना आग लागल्यास संपूर्ण गाव उद्ध्वस्त होऊ शकतं अशी काहीशी परिस्थिती आहे. Ambernath येथील वडोलगाव MIDC भागात देखील अनेक कंपन्या घातक आहेत. त्या ठिकाणी देखील 14 ते 15 कंपन्या ह्या घातक रासायनिक पदार्थ तयार करतात. त्यातील काही कंपन्यांना आग लागल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. मात्र तरी देखील या कंपन्या सुरक्षेची कोणतीही साधने योग्य प्रकारे वापरत नसल्याचं समोर येतंय. बदलापुरातील खरवई आणि माणिकिवली MIDC हा भाग देखील केमिकल झोन म्हणून ओळखला जातोय. या ठिकाणी देखील रासायनिक प्रक्रिया करणारे अनेक कारखाने आहेत. या ठिकाणी आगीच्या अनेक घटना याआधी देखील घडल्या आहेत. या केमिकल झोनच्या परिसरात आता मोठ्या प्रमाणात इमारतींचे बांधकाम सुरू आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती देखील वाढली आहे. त्यामुळे या भागातील केमिकल कंपन्या स्थानिक रहिवाशांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.